नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी जुन्या पुस्तकातील अतिशय महत्त्वपूर्ण चॅप्टर पाहणार आहोत. या आणि तो चॅप्टर आहे पृथ्वीचे अंतरंग. आता हा पृथ्वीचे अंतरंग हा जो काही चॅप्टर आहे हा नवीन आठवीच्या पुस्तकामध्ये आपल्याला दुसरा धडा पाहायला भेटेल. पण ज्यावेळेस आपण जुन्या पुस्तकाचा अभ्यास करायला जातो त्यावेळेस हा चॅप्टर आपल्याला जुन्या अभ्यासक्रमामध्ये चौथा धडा होता आणि नवीन अभ्यासक्रमामध्ये नवीन पुस्तकामध्ये पृथ्वीचे अंतरंग याच नावाने दुसरा धडा आहे. पण ज्यावेळेस आपण जुना अभ्यासक्रम पाहिला जातो, हाताळायला जातो, त्याच्यामध्ये डीप नॉलेज भेटतं, पण नवीन पुस्तकामध्ये तितकं नाही आहे आणि नवीन पुस्तकामध्ये प्रॅक्टिकल नॉलेज आहे. असो, अवांतर न चर्चा करता आता आपण अतिशय महत्त्वपूर्ण असा टॉपिक पृथ्वीचे अंतरंग पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी जुना भूगोल याच्यामधले महत्त्वपूर्ण दोन टॉपिक पाहिले होते. त्याच्यामधले दहा प्रश्न तब्बल हे आत्ता पण परीक्षेला आले होते. आणि पृथ्वीच्या अंतरंग या टॉपिकवर दरवर्षी आपल्याला भूगोलमध्ये प्रश्न विचारला जातो. आता भूगोलमध्ये प्रश्न विचारला जातो म्हणजे प्रश्न पडला असेल, अहो पेपर एक परिसर अभ्यास किंवा पेपर दोन सामाजिक शास्त्र याच्यामध्ये यावर प्रश्न असतात. असो, आपण पाहू पृथ्वीच्या अंतरंगाची भूकवच, प्रावरण व गाभा असे तीन भाग मानले जातात. आपण महत्त्वपूर्ण पॉईंट्स, नोट, ऑब्जेक्टिव्ह पाहतोय, एकदम व्यवस्थितपणे पाहणार आहोत. एकच चॅप्टर पाहणार आहोत एकदम सविस्तरपणे. पृथ्वीच्या अंतरंगाचे भूकवच, प्रावरण व गाभा असे तीन भाग आपण तीन भाग मानले जातात. त्यातला पहिला आहे भूकवच. आता भूकवच हा सर्वात बाहेरचा थर घन खडकांनी तयार झालेला असतो, त्यास भूकवच असे म्हणतात. आता भूकवच कशास म्हणतात तर सर्वात बाहेरचा थर घन खडकांनी बन तयार झालेला असतो, त्यास भूकवच म्हणतात. प्रावरण, भूकवचाच्या खालील भागास प्रावरण म्हणतात. प्रावरण कशास म्हणतात तर भूकवचाच्या खालील भागास प्रावरण म्हणतात. आता शिलावरण, भूकवच व त्यालगतचा प्रावरणाचा भाग या शिलावरण असे म्हणतात. भूकवच व त्यालगतचा प्रावरणाचा भाग या शिलावरणे असे म्हणतात. आता शिलावरणाची जाडी हे सुमारे शंभर किलोमीटरपर्यंत असते. आता याच्यातला महत्त्वाचा आहे गाभा. प्रावरणाच्या खालील भागास गाभा म्हणतात. आता परीक्षेमध्ये काय विचारतात, भूकवचाची ओळ दिली जाते, म्हणजे भूकवचाची व्याख्या दिली जाते, प्रावरणाची दिली जाते, शिलावरणाची दिली जाते आणि गाभाची दिली जाते. मग याच्यातली कुठली तरी एक व्याख्या चुकीची दिली जाते आणि वरीलपैकी कोणते विधान हे चुकीचे आहे किंवा वरीलपैकी कोणते विधान हे सत्य आहेत, असत्य आहेत असं सुद्धा विचारलं जातं.
किंवा हे जोड्या लावामध्ये सुद्धा दिलं जातं. इकडं भूकवच दिलं जातं, इकडे भूकवच, प्रावरण, शिलावरण, गाभा दिलं जातं आणि एका साईडला व्याख्या दिल्या जातात आणि त्याच्या तिथं जोड्या लावायला सांगितलेल्या जात असतात. मग हे परीक्षेमध्ये क कसल्याही फॉर्मॅटमध्ये विचारलं जाऊ शकतं. कधी कधी सरळ सरळ एका ओळीमध्ये सत्य असत्य विचारलं जाऊ शकतं, सरळ सरळ एका ओळीमध्ये व्याख्या पूर्ण करा असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं, किंवा सत्य असत्य, चुकी बरोबर, योग्य अयोग्य जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं. परीक्षेच्या कुठल्याही फॉर्मॅटमध्ये विचारलं जाऊ शकतं. त्यामुळं आपण तत्पर राहणं गरजेचं असतं. चला वळू आपण आता भूकवच. आता या भूकवचावर एक प्रश्न हा टी ई टी दोन हजार अठराला आला होता, तो सुद्धा पाहू, पण आपण अगोदर सिस्टमॅटिक व्यवस्थित माहिती पाहायला चालू करू. भूकवचाची जाडी सर्वत्र सारखी आढळत नाही. परीक्षेमध्ये काय विचारलं जाऊ शकतं? भूकवचाची जाडी सर्वत्र सारखी आढळते. आता इथं काय आहे, भूकवचाची जाडी सर्वत्र सारखी आढळत नाही. परीक्षेमध्ये कोणताही कसाही प्रश्न विचारू द्या, आपण व्यवस्थित पाठ करणं, नजरेखालून घालणं, आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून अभ्यास करणं आणि व्यवस्थित विधानं लक्षात ठेवणं एवढं व्यवस्थित आपण करायला हवं. भूकवच पाहतोय, भूकवचामध्ये भूकवचाची जाडी सर्वत्र सारखी आढळत नाही. भूखंडाची ती सुमारे चाळीस किलोमीटर तर सागर तळाशी आठ किलोमीटर आग आढळते. म्हणजे भूखंडाशी ती सुमारे चाळीस किलोमीटर तर सागर तळाशी आठ किलोमीटर आढळते. हिमालयासारख्या पर्वतक्षेत्रात भूकवचाची जाडी सुमारे सत्तर किलोमीटरपर्यंत आढळते. आता भूकवचाची जाडी सरासरी तीस किलोमीटर असते. आता विधान परीक्षेमध्ये दोन हजार अठराला ऑब्जेक्टिव्ह विचारलं होतं, भूकवचाचे सियाल व सायमा असे दोन भाग पडतात. परीक्षेत विचारलं होतं सियाल भूक परीक्षेत काय विचारलं होतं तर सियाल व सायमा हे कशाचे दोन भाग पडतात, तर उत्तर आहे भूकवचाचे. तुम्हाला विश्वास बसत नसेल तर टी ई टीचा दोन हजार अठराचा पेपर एक घ्यायचा, पेपर दोन बघायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे विचारलेलं दिसून येईल. वळू आता आपण सियालकडे. आता भूकवचाच्या वरच्या भागास सियाल म्हणतात, भूकवचाच्या वरच्या भागास सियाल म्हणतात. आता हे ऑब्जेक्टिव्ह टी ई टी दोन हजार एकवीसला विचारलं होतं. विश्वास बसत नसेल सरळ सरळ टी ई टी दोन हजार एकवीसचा पेपर एक पण घ्यायचा आणि पेपर दोन पण घ्यायचा. त्याच्यामध्ये पेपर एकमध्ये परिसर अभ्यासचे प्रश्न पाहायचे आणि पेपर दोनमधले सामाजिक शास्त्राचे प्रश्न पाहायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला हे ऑब्जेक्टिव्ह दिसून येईल, प्रश्न विचारलेला दिसून येईल. काय आहे, भूकवचा भूकवचातील सियाल या खडकामध्ये सिलिका व ॲल्युमिनियमचे प्रमाण अधिक आढळते. भूकवचातील सियाल या खडकामध्ये सिलिका व ॲल्युमिनियमचे प्रमाण अधिक आढळते. ॲल्युमिनियमचे प्रमाण कुठे अधिक आढळते असा प्रश्न होता. भूकवचातील सियाल या खडकामध्ये भूकवचातील सियाल या खडकांमध्ये सिलिका व ॲल्युमिनियमचे प्रमाण अधिक आढळते. टी ई टी दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न. आता पुढे जाऊ आपण. सिलिका व ॲल्युमिनियम ही मूलद्रव्य वजनाने हलकी असल्यामुळे भूकवचाच्या वरच्या भागात आढळतात. कुठं आढळतात असं सुद्धा विचारलं जाऊ शकेल. सिलिका व ॲल्युमिनियम ही मूलद्रव्य वजनाने हलकी असल्यामुळे भूकवचाच्या वरच्या भागात आढळतात. बहुतेक खडकांची निर्मिती सियालपासून झालेली आहे. आता परीक्षेत काय विचारलं जाऊ शकतं? बहुतेक खडकांची निर्मिती कशापासून होते? ते भूकवचापासून होते, सायमापासून होते, प्रावरणापासून होते, कशापासून होते, काही विचारू शकतात. तर बहुतेक खंडांची निर्मिती ही सियालपासून झालेली आहे. सियाल या थराची जाडी भूखंडामध्ये जास्त असून सागर तळाशी कमी असते. सियाल या थराची जाडी भूखंडामध्ये जास्त असून सागर तळाशी कमी असते. वळू आता आपण सायमाकडे. भूकवचामधलं एक ऑब्जेक्टिव्ह दोन हजार अठराला विचारलं, सियालमधलं एक ऑब्जेक्टिव्ह दोन हजार एकवीसला विचारलं. आता सायमामधलं सुद्धा एक ऑब्जेक्टिव्ह परीक्षेला येऊन गेलेलं आहे. सियालच्या खालील थरास सायमा म्हणतात. सियालच्या खालील थरास सायमा म्हणतात. बहुतांश सागरतळ खडक सियाल व मॅग्नेशियमच्या संयोगाने बनलेले असते. बहुतांश सागरतळ खडक सिलिका व मॅग्नेशियमच्या संयोगाने बनलेले असते. टीईटीला आलेला आहे. सायमा हा थर सियालपेक्षा वजनाने जड असतो. सायमा हा थर सियालपेक्षा वजनाने जड असतो. आता वळू आपण प्रावरणकडे. भूकवचाच्या खालील थरास प्रावरण म्हणतात. भूकवचाच्या खालील थरास प्रावरण म्हणतात. प्रावरण थराची जाडी सुमारे दोन हजार आठशे सत्तर किलोमीटर असते. प्रावरण थराची जा जाडी सुमारे दोन हजार आठशे सत्तर किलोमीटर असते. प्रावरण लोह, ॲल्युमिनियम यांच्या संयोगाने तयार होते. प्रावरण कशाने तयार होते? तर लोह व ॲल्युमिनियम यांच्या संयोगाने तयार होते. प्रावरणामध्ये शंभर ते दोनशे किलोमीटरच्या भागात उष्णतेमुळे खडक वितळतात. खडक वितळून निर्माण होणाऱ्या शिलारसामुळे प्रावरणाच्या भागात शिलारस कोठी तयार होतात. खडक वितळून निर्माण होणाऱ्या शिलारसामुळे प्रावरणाच्या भागात शिलारस कोठी तयार होतात. ज्वालामुखी क्रियेतून भूपृष्ठावर येणारा लावारस येथे प्रावरणात निर्माण होतो. लावारस कोठे निर्माण होतो? तर ज्वालामुखी क्रियेतून भूपृष्ठावर येणारा लावारस येथे प्रावरणात निर्माण होतो. आता वळू आपण गावाकडे. गावाकडे वळण्यापूर्वी तत्पूर्वी मी तुम्हाला महत्त्वाची सूचना देतो, महत्त्वाचे काही सांगतो. हे पहा, आपल्याकडे पेपर एकच्या साठ मार्काच्या नोट्स तयार आहेत. सध्या वेळ खूप कमी आहे, इतक्या दिवसामध्ये सर्व व्हिडिओ बनवणे शक्य नसतं आणि ते व्हिडिओ पाहून ऐकून तुम्हाला अभ्यास करणंसुद्धा शक्य नाही. त्यासाठी मी तुम्हाला पेपर एकचा साठ मार्काचा बंच घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये तुम्हाला सोळा पी डी एफ भेटतील आणि एक पी डी एफ ही मानसशास्त्राची असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला तीसपैकी तीस मार्क मिळून जातात, त्याची किंमत तीनशे एकावन्न आहे. बाकीचे तुम्हाला परिसर अभ्यासच्या नोट्स मिळून जातात, त्याच्यामध्ये परिसर अभ्यासमध्ये इतिहासच्या शिवरायांच्या इतिहासपासून दहावीपर्यंतचा इतिहास, त्यानंतर भूगोलचा अगदी महाराष्ट्राच्या भूगोलपासून भारताचा भूगोल, जगाचा भूगोल सगळा इन्क्लूड येतो त्याच्यामध्ये, सहावीपासून दहावीचा भूगोल, त्यानंतर विज्ञानाच्या नोट्स मिळून जातील. अशा मिळून तुम्हाला एकंदरीत सोळा पी डी एफ भेटून जातील. प्रत्येक पी डी एफला पासवर्ड असतो, याची किंमत तेराशे एक रुपये आहे. तुम्हाला इथं स्क्रीनवर एकदम पॉम्पले पॅम्पलेट जाहिरात दिसत असेल, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे सामाजिक शास्त्राचा नव्वद मार्काचा पासिंगचा बंच. हा तब्बल नव्वद मार्काचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला सतरा पी डी एफ भेटून जातात. ह्याच्यामध्ये ॲडिशनल काय आहे, जगाच्या भूगोलची एक पी डी एफ आहे, नववी दहावीचा जुना इतिहाससुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटून जाईल. आणि एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे सामाजिक शास्त्राची संजीवनी म्हणजे संभाव्य प्रश्नसंच हा सुद्धा मिळून जाईल. आता पेपर दोन ज्याने ज्यांची तयारी करत आहात, ज्यांचा सामाजिक शास्त्र आहे त्यांना हा बंच घ्यायचा असेल तर हा बंच तुम्हाला एक हजार चारशे एक रुपयाला मिळून जाईल. हा डिस्काउंट सहित आहे. आता ओरिजिनल किंमत वेगळी आहे, तुम्हाला डिस्काउंटसहित सांगितलेलं आहे. पेपर एकची ओरिजिनल किंमत एक हजार चारशे सोळा रुपये आहे, तर तो तुम्हाला एक हजार तीनशे एक रुपयाला दिलेला आहे. पेपर दोनची किंमत एक हजार चारशे एक रुपयाला आहे. आणि जर तुमचा पेपर एक व पेपर दोन असा असेल आणि तुम्हाला कॉम्बो पाहिजे असेल तर तो तुम्हाला स्वस्त बसतो, तो सोळाशे एकतीस रुपयाला भेटतो. आणि याच्यामध्ये तुम्हाला तब्बल वीस पी डी एफ भेटून जातात. स्क्रीनवर तुम्हाला सर्व व्यवस्थितपणे दिसत असेल, नंबरसुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करून तुम्ही सॅम्पल नोटसुद्धा मागवू शकता, ते पाहून तुम्ही ठरवू शकता. ज्यांना इच्छा असेल त्यांनी घेऊ शकता, ज्यांना खरंच आवश्यकता नाही वाटत असेल किंवा ज्यांच्याकडे टेक्स्टबुक वगैरे आहे ते वाचून ते करू शकत असेल तर ते तुम्ही करू शकता. पण ज्यांना रेडीमेड नोट्स आहेत, कमी वेळामध्ये जास्त अभ्यास करायचा आहे त्यांनी नक्कीच नोट्स घ्या आणि याचा लाभ घ्या. आता वळू आपण गाभाकडे. तर गाभामधला पहिल्याच जो काही ऑब्जेक्टिव्ह आहे तो परीक्षेला विचारला गेलेला होता. काय आहे, गाभा हा थर प्रावरणाखाली असून याची जाडी तीन हजार चारशे एकाहत्तर किलोमीटर आहे. गाभा हा थर प्रावरणाखाली असून याची जाडी तीन हजार चारशे एकतीस किलोमीटर आहे. गाभा या थराचे बाह्य गाभा व अंतर्गाभा असे दोन भाग पडतात. गाभा या थराचे बाह्य गाभा व अंतर्गाभा असे दोन भाग पडतात. बाह्य गाभा द्रवरूप असतो, महत्त्वाचा आहे. बाह्य गाभा हा द्रवरूप असतो, अंतर्रूप गाभा हा घनरूप असतो. गाभा थरातील अंतर्गाभ्यात जड व कठीण खनिजे आढळतात. अंतर्गाभ्यामध्ये प्रामुख्याने निकेल व लोह खनिजांचे प्रमाण जास्त आढळते. आता हे ऑब्जेक्टिव्ह टी ई टीच्या दोन हजार एकवीसच्या पेपरमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. प्रश्न क्रमांक एकशे तेवीस, पेपर एक आणि पेपर दो दोन तुम्ही चेक करा. प्रश्न क्रमांक एकशे तेवीस पेपर एकचा हा किंवा पेपर दोनचा, तर दोन्हीपैकी दो दोन्ही पण चेक करा. पेपर एकमध्ये किंवा पेपर दोनमध्ये तुम्हाला हे ऑब्जेक्टिव्ह मिळून जाईल की टी ई टीचा पेपर दोन हजार एकवीसला झालेला, त्याच्यामध्ये हा प्रश्न पडलेला. अंतर्गाभ्यामध्ये प्रामुख्याने निकेल व लोह खनिजांचे प्रमाण जास्त आढळते. अंतर्गाभ्याचा निफे असाही उल्लेख केला जातो. पृथ्वीच्या पृष्ठापासून सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर अंतरावर पृथ्वीचे केंद्र आहे. आता आपण महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह आणखीन पाहू. पृथ्वी पृथ्वीच्या पृष्ठभागाकडून केंद्राकडे जाना जाताना होणारे बदल. हे पहा, नुसतं एकच चॅप्टर पाहायला गेलं तर आपल्याला दहा पंधरा पंधरा सोळा सोळा मिनटं लागणार आहेत, त्यामुळे एक एक चॅप्टर पाहू. पण ज्यांना खरंच शक्य आहे नोट्स घेऊन त्यांनी नोट्स घेऊन घेऊन ते वाचू शकता. तुम्हाला फक्त आठवीचा जुना भूगोल पाहिजे असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. आता याची किंमत एकाहत्तर रुपये. तुम्हाला टाईप केलेले रेडीमेड नोट्स भेटत आहेत, पटकन घ्यायच्या, पटकन वाचायच्या आणि पटकन चांगला अभ्यास होऊन जातो. आता वळू आपण पृथ्वीच्या पृष्ठभागाकडून केंद्राकडे जाताना होणारे बदल. पृथ्वी थंड होण्याची प्रक्रिया पृष्ठभागापासून सुरू होते. गाभा केंद्राकडे जाणारी तापमान वाढ ही साधारणतः दर बत्तीस किलोमीटरला एक अंश सेल्सिअस असते. म्हणजे पृथ्वीचा पृष्ठभाग जरी थंड असला तरीही पृथ्वीचा गाभा अत्यंत तप्त स्वरूपाचा असतो. पृथ्वीच्या केंद्राजवळ तापमान सुमारे पाच हजार अंश सेल्सिअसपर्यंत आढळते. पृथ्वीच्या केंद्राकडे जाताना पदार्थाची घनता वाढत जाते. भूकंपाच्या प्राथमिक लहरी पृथ्वीच्या अंतर्गत भागातील सर्व थरांतून प्रवास करतात. परीक्षेला विचारला गेलेला आहे. आता नेमकं मला हे इथं उल्लेख करायचा राहिलेला आहे, पण परीक्षेला येऊन गेलेला आहे. भूकंपाच्या प्राथमिक लहरी पृथ्वीच्या अंतर्गत भागातून सर्व थरांमधून प्रवास करतात. भूकंपाच्या प्राथमिक लहरींच्या प्रवासाची दिशा गाभाऱ्यातून जाताना बदलते. भूकंपाच्या दुय्यम लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकत नाहीत. महत्त्वाची विधानं आहेत, परीक्षेला विचारले जातात.
गाभाऱ्याचा बाह्यभाग द्रवरूप असल्याने या लहरी दुय्यम लहरी किंवा गाभाऱ्यातून प्रवास करू शकत नाहीत. पृथ्वीच्या अंतर्भागातील थरांमधील तापमान, घनता, पदार्थांचे द्रव व घनरूप यांच्यामध्ये फरक असतो. पृथ्वीच्या सर्वात बाहेरील घन स्वरूपातील थरास भूकवच असे म्हणतात. भूकवचाच्या वरच्या भागाला सियाल म्हणतात. भूकंपाच्या प्राथमिक लहरी पृथ्वीच्या सर्व थरांमधून प्रवास करतात. आता मस्तपैकी तुम्हाला इथे एक चार्ट केलेला दिसतोय, ह्याच्याकडे थोडंसं स्ट्रेस देऊन पहा, लक्ष करा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. केंद्रीय ज्वालामुखीमुळे शंकूच्या आकाराची पर्वते निर्माण होतात. इथे टायपिंग मिस्टेक झालेली आहे. केंद्रीय ज ज्वालामुखीमुळे शंकूच्या आकाराची पर्वते निर्माण होतात. निर्माणच्या ठिकाणी निर्माण होत होतात असं झालेलं आहे. केंद्रीय ज्वालामुखीमुळे शंकूच्या आकाराची पर्वते निर्माण होतात. सियालमुळे खंडांची निर्मिती होते. हे रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला चार्ट करून दिलेला आहे. सायमामुळे सागर तळाची निर्मिती होते. भेगीय ज्वालामुखी मुखी मुखीमुळे पठारांची निर्मिती होते. मंद भूहालचालींमुळे भूखंडांची व पर्वतांची निर्मिती होते. आता इथे तुम्हाला घनतेतील बदल दिलेले आहेत, हे तुम्ही वाचून घ्या. परीक्षेत तेवढंसं काही इम्पॉर्टंट नसतं, म्हणजे विचारली जाण्याची शक्यता कमी असते. जे जे इम्पॉर्टंट असतं ते तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता याच्या पुढला आणखीन एक ऑब्जेक्टिव्ह आहे टी ई टी दोन हजार एकोणीसला विचारलेला. भूकंप व ज्वालामुखी या घटना पृथ्वीच्या अंतर्भागातील अस्थिरतेमुळे घडतात. परीक्षेमध्ये कशामुळे घडतात असा प्रश्न होता, तर भूकंप व ज्वालामुखी या घटना पृथ्वीच्या अंतर्भागातील अस्थिरतेमुळे घडतात. टी ई टी दोन हजार एकोणीसचा पेपर उच घ्यायचा, त्याच्यात बघायचं ॲज it is objective किंवा ॲज it is प्रश्न तुम्हाला दिसून येईल. भूपृष्ठांतर्गत हालचाली मुख्यतः प्रावरणाच्या वरच्या थरात होतात. अंतर्गत भूहालचालींचे वर्गीकरण गती, दिशा व भूरूपांवर आधारित असते. आता याच्यानंतरचा टॉपिक आहे मंद भूहालचाली, तो आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता मंद भूहालचाली हा जरी सध्या इयत्ता आठवीच्या जुन्या पाठ्यपुस्तकांमध्ये असला तरी हा टॉपिक इयत्ता नववी नवीन इतिहासमध्ये तुम्हाला दुसरा धडा पाहायला भेटेल. त्याच्यात तुम्हाला मंद भूहालचाली म्हणेल, म मंद भूहालचाली या नावाने भेटेल. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, जुनं कुठल्याही इयत्तेचं पुस्तक असं तर जुनं आठवीचं पुस्तक याच्यामध्ये जे चॅप्टर आहेत तेच तुम्हाला आठवी, नववी, दहावी, अकरावीमध्ये पाहायला भेटतील. अहो ते एकत्र तुम्हाला आठवीमध्ये जुन्या इतिहासामध्ये पाहायला भेटत आहेत, हेच टॉपिक तुम्हाला आठवी, नववी, दहावी, अकरावी असे चार टप्प्यामध्ये पाहायला जावं लागेल. त्यामुळं सांगतोय आठवी जुनं एक पुस्तक नवीन चार पुस्तकाला पाणी पाजतं, हे त्याचं स्वरूप आहे. असो, अतिशय सुंदररित्या आपण एक मस्तपैकी चॅप्टर पाहिलेला आहे. ह्या चॅप्टरमधले जे काही भाग होते ह्या प्रत्येक भागावर दरवर्षी प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यामुळं आपण हा चॅप्टर घेतलेला आहे. पुढल्या पुढल्या तासिकेमध्ये आपण मंद भू भूहालचाली हे पाहू. त्याच्यामुळे मग मंद भूहालचाली काय असतात, त्याचे परिणाम काय असतात, मग मंद भूहालचालीमुळे काय होतं आणि त्या मंद भूहालचालीवर सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेले होते. तर तब्बल टी ई टी दोन हजार एकवीसला सुद्धा प्रश्न विचारला होता, चोवीसला सुद्धा विचारला होता परीक्षेमध्ये, पंचवीसला सुद्धा विचारू शकतो, सतराला विचारला होता, अठराला विचारला होता. दरवेळेस प्रश्न असतात, ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याकडे सुंदरपैकी अतिशय सुंदर अशा नोट्स आहेत, तुम्हाला घ्यायची असेल तर त्यावर तुम्ही घेऊ शकता. पेपर एक साठ मार्काचा बंच आहे, तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत असेल, तो बंच तेराशे एक रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्हाला साठ मार्काच्या तब्बल नोट्स भेटून जातात, साठपैकी साठ तुम्ही घेऊ शकता. पण कधी जर नोट्स घेतल्या, नोट्स घेतल्यानंतर त्या वाचल्या तर वाचाल तर वाचाल, नाहीतर ओम भट स्वाहा होचाल. त्यामुळं नोट्स घ्या, वाचा, वाचाल तर वाचाल आणि परीक्षेत पास होचाल. पेपर दोनचा सुद्धा बंच आहे सामाजिक शास्त्राचा, तो तब्बल नव्वद मार्काचा आहे. तुम्हाला नव्वदपैकी ऐंशी तर आराममध्ये घे भेटून जाऊ शकतात, पण तुम्ही कधी त्या नोट्स घेतल्यानंतर, वाचल्यानंतर. इथं स्क्रीनवर दिसत असेल नोट्स एक म्हणजे बंच एक, बंच दोन, पेपर एकचा, पेपर दोनचा आणि कॉम्बो बंचसुद्धा इथं दिलेला आहे. कॉम्बो बंच तुम्हाला सोळाशे एकतीस रुपयाला भेटतो, त्याच्यामध्ये तुम्हाला वीस पी डी एफ भेटून जातात. ह्या वीस पी डी एफ केल्या की तुमचा पेपर एकचा साठ मार्काचा सुद्धा अभ्यास होऊ शकतो आणि पेपर दोनचा तब्बल नव्वद मार्काचा अभ्यास होऊन जा जातो. म्हणजे परीक्षा पास करायला एकदम सोपी, सोपी म्हणजे सोपी, विषयच नाही करायचा, एकदम सोपं सोपं करून दिलेलं आहे. फक्त नोट्स घ्यायच्या, त्या मस्तपैकी वाचायच्या, थोडंफार मराठी इंग्लिश करायचं किंवा मरा मराठी आणि हिंदी करायचं, मस्त पेपर पास करून यायचा. जास्त लोड घ्यायचा नाही आहे, जास्त लोड घेऊ नका, जास्त लोड घेऊन डोकं आणखीन लोड होऊन जाईल. त्यामुळं फक्त नोट्स घ्या, व्यवस्थित वाचा, एक दोनदा वाचा, तीनदा वाचा, पटपट वाचा आणि मस्तपैकी पास व्हा. तर तुमचा लोड कमी करण्यासाठीच मी हा नोट्स तयार करून ठेवलेले आहेत. व्यवस्थित नोट्स घ्या, इथं स्क्रीनवर दिसत असेल त्या नोट्स पहा. तुम्हाला सॅम्पल पाहिजे असेल तर इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, त्या मोबाईल मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपवर T E T notes sample म्हणून पाठवा, मी तुम्हाला सॅम्पलसुद्धा देईल आणि त्यात नोट्स तुम्ही तुम्ही पाहून घ्या, आवडल्या तर घ्या, असं काही जबरदस्ती नाही आहे. आणि पास व्हायचं असेल तर घेऊन टाका, जास्त विचार करू नका, कारण हे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सोळाशे एकतीस रुपये काय असं ना, आपण मार्केटमध्ये गेलो नुसतं असं फिरून येलो, हॉटेलमध्ये सुद्धा गेलं तर एक दोन हजार रुपये जातात. अहो हे तुम्हाला आयुष्यभराचं होऊन जाणार आहे. एकदा टी ई टी पास झालं तर आयुष्यभर टी ई टी पास करायची आवश्यकता लागणार नाही आहे. गेले तर जाऊ द्या, पण तुम्हाला खात्री होऊन जाईल की बा आपण टी ई टी पास होऊ शकतो आणि तुमचा अभ्यास क-, करण्याची जिद्द वाढेल आणि अभ्यास तुमचा आणखीन बूस्ट होईल. असो, ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. नोट्सचे इथं डिस्प्ले दिसत असेल, व्यवस्थित पहा, ते ठरवून तुम्ही नोट्स घेऊ शकता.